500 audio.
Hello everyone, नमस्कार. कसे सगळे? तुमचं सहर्ष स्वागत करतो मी माझ्या चॅनलमध्ये. माझं नाव आहे गौरव आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Gaurav's magical world GMW म्हणून. सो मी सध्या आलो आहे हाँगकाँग SAR कंट्रीमध्ये. सो हाँगकाँग SAR हे जस्ट बिलो चायना आहे. SAR means Special Administrative Region of China म्हणून. मेनली हा माझा फर्स्ट व्लॉग असल्यामुळे मी आज तुम्हाला दाखवणार आहे सिक सिक यून Wong Tai Sin temple. So just मला पॉझिटिव्ह एनर्जीने स्टार्ट करायचा होता हा व्लॉग. तर चला मग बघूया पुढची जर्नी, माझ्यासोबत कंटिन्यू करा. सो मी आता जर्नी स्टार्ट केली आहे टुवर्ड्स टेम्पलसाठी. सो सध्या मी आता फोर्ट्रेस हिलवरून मेट्रो स्टेशनवरती जात आहे MTRवर. तर आता मी तुम्हाला दाखवतो इथं रोड कसा क्रॉस करता. सो आता मी रोड क्रॉस करतो आहे तर इथं सिग्नल्स असतात, ते सिग्नल्स आपल्याला फॉलो करावे लागतात. तर आता ग्रीन दाखवत आहे सिग्नल, त्याच्यामुळे मी इझिली क्रॉस करू शकलो. सो तुम्हाला ट्राम दाखवायची होती हाँगकाँगची. सो ही ट्राम आहे ॲक्च्युली आणि पॅरलली तुम्ही बघू शकता ट्रामसोबत बससुद्धा पॅरलली येते. सो ही बस आहे. मी तुम्हाला एक वाईड अँगलने व्ह्यू पण दाखवतो रोटेट करून, पूर्ण स्ट्रीटचा व्ह्यू कसा दिसतो. आणि इथं मेनली फुटपाथ जे असतात ते खूप वाईड असतात. सो चालण्यासाठी खूप जास्त स्पेस असते, कारण की पेडिस्ट्रियन लोकांना जास्त प्रेफरन्स दिला जातो इथं. सांगा कसं वाटतंय तुम्हाला स्ट्रीटचा व्ह्यू हाँगकाँगचा? सो आता मी स्टील वॉक करतोय. ॲप्रॉक्स 5 मिनटं लागतील मला ॲक्च्युली MTRला रीच होण्यासाठी. सो DJIमध्ये कॅमेरा तुम्ही इझिली फ्लिप करू शकता, कारण आता मी सेल्फीने शूट करतोय. इझिली तुम्ही सेल्फीवरून रेअर कॅमेऱ्यावर स्विच होऊ शकता. तर तुम्हाला जस्ट दाखवतो मोमेंट कशा असतात. आणि पेडिस्ट्रियन स्ट्रीटच्या बाजूला एक छोटे छोटे शॉप्स वगैरे पण असतात. सो लेफ्ट हँड साईडने तुम्ही बघू शकता खूप सारे शॉप्स वगैरे, मेनली फूडचे शॉप्स वगैरे. आता हे जे शॉप आहे एक ड्रायफ्रूटचं शॉप आहे, इथं ड्रायफ्रूट्स वगैरे मिळतात. बघू शकता ट्राम जाते, ट्राम प्लस कॅब्स खूप चालतात इथं. जर तुम्हाला दिसले असतील तर रेड कलरमध्ये ज्या असतात त्या मेनली कॅब्स असतात, ज्या लोकल टॅक्सीज म्हणू शकता, कारण की हाँगकाँगमध्ये मेनली टोयोटा कंपनीच्या जॅपनीज टॅक्सीज असतात, त्या मेनली तुम्हाला पाहायला मिळतील.
सो इथं बघू शकता एक ज्यूसचं शॉप आहे. सो आता पुन्हा मला रोड क्रॉस करायचा आहे. तर तुम्ही सिग्नल बघू शकता, रेड सिग्नल म्हणून मार्क झालेला आहे, त्यामुळे मला इथं स्टॉप व्हावं लागेल थोड्या वेळासाठी. जसा हा सिग्नल ग्रीन होईल त्याच्यानंतर मी हा रोड क्रॉस करू शकेल. सो खूप सेफ आहे ॲक्च्युली चालण्यासाठी. सो आता आलो आहे मी मेट्रो स्टेशनवरती. सो मेट्रो स्टेशनवर आल्यावर तुम्हाला इथे मॅप्स असतात आणि काही मशीन्स असतात, त्याच्यामुळे थोडंसं गायडन्स मिळू शकतं. तो तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात मी दाखवतो या मशीन्स कशा असतात. सो या single journey ticket issuing machine म्हणता याला. सो इथं हाँगकाँगचा पूर्ण मॅप दिलेला आहे ॲक्च्युली, तुम्हाला दाखवतो एक सेकंड. सो या मॅपमध्ये तुम्हाला कळतं की कुठून कुठे जायचं आहे. सो मेनली इथं वेगवेगळ्या लाईन्स आहे. जर तुम्ही इथं बघितलं राईट, ही डार्क ब्ल्यू आहे, ही ब्ल्यू लाईन आहे, नंतर ही रेड लाईन आहे, तर त्याच्यानंतर पर्पल लाईन आहे. सो जस्ट लाईक आपल्या मुंबई साईडला असतं राईट, हार्बर लाईन, त्याच्यानंतर सेंट्रल, नंतर वेस्टर्न, तर सेम तसं आहे हाँगकाँगमध्ये. सो खूप इझी आहे आणि या पूर्ण मॅपमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण हाँगकाँग कनेक्टेड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलंच म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम नाही होणार जर तुम्हाला कुठून कुठे जायचं असलं. आणि इथं सुद्धा हे डिस्प्ले केलेले असतं आणि मी तुम्हाला दाखवतो आता MTR कसं दिसतं. सो फॉर्च्युनेटली माझ्याकडे इथलं लोकल ऑक्टोपस कार्ड आहे, तर मी तुम्हाला दाखवेल लोकल ऑक्टोपस कार्ड कसं दिसतं. सो जस्ट तुम्हाला जे लोकल ऑक्टोपस कार्ड आहे ते टॅप करावं लागतं इथं आणि ॲटोमॅटिकली इथं कॅल्क्युलेशन होतं. सो आपण इथं टॅप करूया आणि मी टॅप केलं आणि एंटर केलं. सो खूप इझी आहे ॲक्च्युली प्रोसेस. सो आता मला इथून नॉर्थ पॉईंटला जायचं आहे. ॲक्च्युली मी तुम्हाला वेगवेगळ्या लाईन्स दाखवल्या, तर मला ॲक्च्युली 3 वेगवेगळ्या लाईन्सने जायचं आहे, म्हणजे मला 3दा ट्रेन्स बदलाव्या लागतील. सो जिथं तुम्हाला जायचं असेल तिथं पुन्हा एक मॅप असतो. आता मी तुम्हाला सांगितलं मी फोर्ट्रेस हिलला आहे, त्याच्यानंतर मला जायचं आहे नॉर्थ पॉईंटला, कारण हे कनेक्टिंग स्टेशन आहे या स्टेशनसाठी. सो मला इथून लाईन जर चेंज करायची असेल तर मला या कनेक्टिंग स्टेशनला जायला लागेल, जे एक स्टेशन अवे फक्त माझ्यापासून. सो आता मी जिथं MTR येतं तिथं आलो आहे. तुम्हाला MTRचा पण मी व्ह्यू दाखवेल कशी दिसते MTR. So just आता MTR आलेली आहे आणि खूप जास्त सेफ आहे. तुम्ही बघू शकाल ग्लासची शील्ड असते ॲक्च्युली, म्हणजे डोअर्स असतात. सो हे डोअर्स जेव्हा MTRचे इनसाईड डोअर ओपन होतात त्याच्यानंतरच हे आउटसाईड डोअर ओपन होतात. सो मी म्हणू शकतो ड्युअल डोअर आहे इथं. सो आपण जस्ट एंटर करू आता MTRमध्ये. सो मी जस्ट MTRमध्ये एंटर झालेलो आहे आणि तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो MTRचा कसा दिसतो.
सो कसं वाटतं एक्सपिरियन्स? आणि माझ्या मागे बघू शकता, तुम्हाला मॅपसुद्धा दिसेल आणि त्या मॅपवर लोकेट होतं की ट्रेन कुठे कुठे जाते आहे. सो तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने पण दाखवेल तो मॅप. सो हा एक ॲक्च्युली मॅप आहे, त्याच्यात दिसतं की कुठून कुठे जायचं आहे तुम्हाला. पूर्ण मॅप आहे आणि त्याच्यावर LED lights पण आहे, तर त्या LED लाईट्सवर दिसतं की तुम्हाला कुठून कुठे जायचं आहे.
Interchange station for the Tseung Kwan O Line.
So कशी वाटते तुम्हाला? सध्या क्राऊड खूप कमी आहे कारण की आता वीकेंड आहे, पण वीकडेजमध्ये इथं क्राऊड खूप जास्त असतो. सो आता माझं नेक्स्ट स्टेशन नॉर्थ पॉईंट आहे, तर जस्ट मी आता गेट डाऊन होईल तिथं. सो आता डोअर्स ओपन होतील. आता यांनी लोकल लँग्वेजमध्ये लिहिलेलं पण असतं नॉर्थ पॉईंट कसं लिहितात. सो खूप अवघड आहे ॲक्च्युली रीड करणं. सो आता मी इंटरचेंज करतो आहे लाईन. वीकेंड जरी असला तरी क्राऊड खूप जास्त आहे, कारण इथल्या लोकांना फिरायला वगैरे खूप आवडतं. बघा किती जास्त क्राऊड आहे. सो खूप म्हणजे रनिंग आहे हाँगकाँग, खूप फास्ट लाईफ आहे, कंटिन्यू मुवमेंट असते इथं, तुम्ही कधीच बोर नाही होणार. फक्त फूडविषयी सांगायचं असलं म्हणजे फूडचा थोडा प्रॉब्लेम आहे इथं. सो तुम्हाला इथं एस्केलेटर्स वगैरे मिळतील जिथून तुम्ही दुसऱ्या लाईनला जाऊ शकता. तर आता मी मूव्ह करतोय नेक्स्ट एस्केलेटरकडे. बघा आता वरती लिहिलेलं आहे राईट. आता सेकंड लाईनला आपण स्विच होतोय, तिथं मॅप पण दिलेला आहे. सो खूप इझी आणि वरती डिस्प्लेज पण असतात. सो डिस्प्लेजवरती लिहिलेलं असतं की कुठली ट्रेन कधी येणार आहे. आता 4 मिनिट्समध्ये दाखवते मला नेक्स्ट ट्रेन. ठीक आहे, चला मग जेव्हा आपण टेम्पलच्या जवळ पोचू तेव्हा आपण पुन्हा भेटूया. सो आता मी एकदम टेम्पलच्या जवळ आलेलो आहे आणि तुम्हाला टेम्पलचा एक व्ह्यू दाखवेल मी कसा आहे.
सो बघा, हे टेम्पलचं एंट्रन्स गेट आहे. सो खूप छान आहे ॲक्च्युली एंट्रन्स गेट आणि खूप वाईड आहे ॲक्च्युली. सो बाजूला बघू शकता तुम्ही रेसिडेन्शियल प्रॉपर्टीज पण आहे आणि याच्या बाजूला मॉल आहे, टेम्पल मॉल म्हणून. सो कलर्स खूप व्हायब्रंट यूज केलेले आहे यांनी टेम्पलमध्ये. आणि जे आकाशकंदील वगैरे आपण म्हणतो दिवाळीला लावतो, तसे नेहमी लावून ठेवता. सो खूप छान आहे actually the ambience. So mainly हाँगकाँगमध्ये डिझनीलँड खूप फेमस आहे. सो टॉईजचं अट्रॅक्शन यांना खूप आहे. तर प्रत्येक ठिकाणी ना खूप सारे असे मोठे मोठे टॉईज लावलेले असतात. तर मला माहीत नाही कसे टेम्पलच्या रिलेटेड आहे, पण मे बी होऊ शकतं असं जस्ट लाईक शोसाठी लावलेले असेल. तर हा एक डॉग आहे आणि जसा एक मंकी आहे, एक गोट आहे. त्याच्यानंतर बघूया पुढे काय काय आहे. सो हॉर्स आहे, हा स्नेक आहे, हा ड्रॅगन आहे. ड्रॅगन खूप फेमस असतो ॲक्च्युली चायनामध्ये. हा रॅबिट आहे आणि इथं टायगरसुद्धा आहे. सो टायगर पण खूप छान आहे. सो पुन्हा एकदा फ्लिप करून तुम्हाला दाखवेल व्ह्यू. जसं आपण बघितलं की स्टिक्स असतात, राईट, त्या स्टिक्स आपण घेतो आणि लाईट कराव्या लागतात त्या स्टिक्स आपल्याला. तर आता इथं एक जागा आहे, तिथं स्पेशली बर्नर्स आहे, तर तिथून तुम्ही त्या स्टिक घेऊन लाईट करू शकता. सो इथं थोडीशी रश आहे ॲक्च्युली स्टिक घेण्यासाठी. जर तुम्ही बाहेरून परचेस नसेल करत तर तुम्ही इथून पण स्टिक घेऊ शकता आणि त्या लाईट करू शकता. आणि एकदा तुम्ही स्टिक घेतल्यावर इथं तुम्हाला लाईट कराव्या लागतात, जसे इथं सगळे लाईट करताय. सो इथं फॅसिलिटी दिलेली आहे टेम्पलने, जिथं तुम्ही लाईट करू शकता त्या स्टिक. सो आता सगळ्यांनी स्टिक लाईट केलेल्या आहे आणि त्या टेम्पलच्या टुवर्ड्स जात आहे. सो चला मग आपण पण जाऊया. सो आता आपण मेन एंट्रन्समधून मध्ये जातोय. चला तर मग.
सो टेम्पलमध्ये फर्स्ट आपण रीच केल्यानंतर हे पहिलं स्मॉल टेम्पल आहे. जसं आपण मेन टेम्पलमध्ये गेल्यावर छोटे छोटे मध्ये टेम्पल्स असतो, तर सेम इथं पण सेम थिंग आहे. सो मी तुम्हाला झूम करून दाखवतो. सो एक्झॅक्टली इथे चायनीजमध्ये लिहिलेलं आहे, त्यामुळे सॉरी मी तुम्हाला ट्रान्सलेट नाही करू शकणार एक्झॅक्टली की काय लिहिलेलं आहे एक्झॅक्ट. तर मी तुम्हाला झूम करून दाखवतो. माहीत नाही तुम्हाला दिसतंय की नाही. हे टेम्पल क्रॉस केल्यानंतर अजून एक छोटं टेम्पल आहे. सो असे खूप सारे मिनी टेम्पल्स आहे. सो चला प्रे करूया मग. मी माझ्या सबस्क्रायबरसाठी पण प्रे करेल जे काही व्ह्युअर्स आहे. सो इथं सगळे स्टँड होता आणि स्टिक्स घेता आणि 3 वेळा वेव करतात. सो यांचा एक पॅटर्न आहे ॲक्च्युली वर्शिप करायचा. सो आता बघू शकता सगळे असे वेव करताय. हे बघा, खूप ट्रॅडिशनल स्टाईल आहे ॲक्च्युली. आणि त्याच्यासमोरच टेम्पलसमोर फॉर्च्यून स्टिक्स असतात. सो इथं सगळे येतात आणि एक स्टिक्सचा बॉक्स मिळतो. तो स्टिकचा बॉक्स घेऊन सगळे वेव करतात तो बॉक्स. सो जसं आपल्या इंडियामध्ये टेम्पल्स असतात राईट, तिथं सगळ्यांच्या विश पूर्ण होता, म्हणजे इच्छाधारी. सो इथं तुम्ही काही मागू शकतात, त्या विश तुमच्या कंप्लीट होता. इथे येऊन तुम्हाला त्या फॉर्च्यून स्टिक्स फक्त वेव करायच्या आहे. आणि इथं फॉर्च्यून टेलिंग शॉप्स पण आहे, तिथं जाऊन तुम्ही त्या स्टिक्स घेऊन त्याच्यावर जे नंबर्स असतात त्यांचं प्रेडिक्शन बघू शकता. ते पण मी तुम्हाला झालं तर दाखवेल. सो डोनेशन करायचं आहे तर तुम्ही या बॉक्समध्ये टाकू शकता. आता बघा त्यांनी कॉईन्स वगैरे डोनेट केले. सो सेम लाईक इंडिया, सगळं सेमच आहे, पण फक्त टेम्पलमध्ये एक्झॅक्टली काय आहे ते मी रीड नाही करू शकत आहे. आणि टेम्पलचे पुजारीसुद्धा आहे जे रेड ड्रेस वेअर करता I believe, कारण मला तिथं दिसलेले आहे.
हे बघ, बघू शकता.
Okay, thank you. So टेम्पलच्या थोडं साईडला अजून एक स्मॉल टेम्पल आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेल. पुन्हा इथं काहीतरी टॉईजसारखं शेपमध्ये आहे, तर माहीत नाही एक्झॅक्टली काय आहे.
ॲक्च्युली काहीतरी गोल्ड प्लेटेड दिसतंय मला स्मॉल टेम्पल. मी तुम्हाला दाखवेल कॅमेरामध्ये. Okay, yeah, I will buy it.
You need to buy the ticket.
So I think special दर्शन येतं, तिथे तिकीट बाय करावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला मध्ये ते सोडतील. सो ही क्यू आहे आणि इथं एक तिकीट काउंटर आहे. सो आपण बघूया इथं चार्जेस वगैरे किती आहे तिकीट्सचे. I think 100 HKD charges आहे इथं. तुम्हाला दाखवतो, तर चार्ट दिलेला आहे. Excuse me, temple how much? 100. So 100 म्हणजे ऑलमोस्ट 1000 रुपीज आहे इंडियाच्या करन्सीने. सो आपण जस्ट यूज केलं आहे आपलं ऑक्टोपस कार्ड त्याच्यासाठी आणि त्यांनी मला काहीतरी पास दिलेला आहे, स्पेशल पास. सो हा एक पास आहे ज्याने आपण टेम्पलमध्ये इनसाईडला जाऊ शकतो. मला माहीत नाही शूटिंग अलाउड आहे की नाही.
入嚟啊！穿鞋套。Wear the shoes cover.
Okay, so टेम्पलमध्ये इनसाईडला जाण्यासाठी जसं हे शूज वगैरे काढत नाही ॲक्च्युली टेम्पलमध्ये. सो काही बॅग्स असतात, त्या तुम्हाला वेअर कराव्या लागतील.
好，左手攞In your left hand side.
फूट. So just मी तुम्हाला शो करतो कसे प्रोसेस. सो आता मी क्यूमध्ये थांबलो आहे, त्याच्यानंतर मे बी मी एंटर करू शकेल मध्ये. सो हे पास दिलेले आहे त्यांनी मला, एक पुन्हा एक स्टिकसुद्धा दिलेली आहे. I think he stick इथं लावायची I believe. So थोडीशी वेटिंग आहे इथं आणि मंदिराचे पुजारी मला दिसलेले आहे.
सो बघा, आपण एक्झॅक्टली मध्ये आलेलो आहे. खूप रेअर आहे actually मध्ये येणं.
三四一二三，再上去，好了，OK，
so काहीतरी एक process, rituals type चालू आहे, माहीत नाही कशी करतात. I think हे गोल्ड आहे, याच्यामध्ये गोल्ड फॉईल आहे आणि ते तुम्हाला स्टिक करायची आहे.
好，上去，一二三，好，给谢谢了，好了，其他的财神年拜三拜，好
Yeah,
，open it, OK,
you can open for me. Thank you.
OK, hold it, and then this is a gold plate.
Okay.
Open it carefully.
Okay.
And stick it on the body of the fortune god.
Body.
Yeah, which way? Yeah, okay. Open it. Your hand, hold it 3 seconds. Yeah, to receive the good fortune. 1, 2, 3. Okay.
Thank you.
That's it, finish.
So gold foils होते ॲक्च्युली, त्या पण स्टिक केलं आहे त्याच्यात.
Okay.
Bye.
Thank you. Stick. Okay. आणि जी स्टिक दिली होती ती इथं लावायची ॲक्च्युली.
係咪上香？Okay, put in the incense. Put in.
So या स्टिक जस्ट इथं लावायची आहे आपल्याला. खूप युनिक एक्सपिरियन्स होतो. No, done done. What is this?
Oh, okay. No, no need.
No need.
Change the gift.
Sorry.
Change the gift.
I think यांनी काहीतरी दिलं आहे मला पुन्हा रिटर्नमध्ये, तर काय मला माहीत नाही, तर नंतर मी तुम्हाला दाखवेल एक्झॅक्टली काय आहे त्याच्यात.
喺藍上。
चला पुढे मूव्ह होऊया आपण. खूप युनिक एक्सपिरियन्स आहे. गोल्ड फॉईल ॲक्च्युली आपल्याकडे मेनली मोठ्या मंदिरात वगैरे गोल्ड वगैरे डोनेट करता, सिमिलर एक्सपिरियन्स आहे. सो टेम्पलमध्ये रश खूप आहे ॲक्च्युली. चला तर मग एक्झिटकडे जाऊया आपण आणि बघू अजून काही आहे का इथं तुम्हाला दाखवण्यासाठी. सो आता टेम्पलजवळ आलो आहे मी आणि इथे एक पॉन्ड आहे, सो तुम्हाला दाखवेल, खूप छान आहे ॲक्च्युली. सो बघा हा पॉन्ड आहे.
सो मेनली फोटो शूटिंग वगैरेसाठी आहे आणि खूप छान डेकोरेट पण केलेलं आहे त्यांनी. आणि मेनली फिश वगैरे पण आहे. तर फेंगशुई राईट, जसं फेंगशुई खूप फेमस आणि इथं फिश हे खूप ऑस्पिशियस मानले जातात. तर पॉन्डमध्ये खूप सारे फिश आहे आणि प्लस लोटस म्हणजे कमळ तुम्हाला दिसेल. मेनली फ्लोईंग वॉटर किंवा फाउंटन्स हे याचं खूप मोठी व्हॅल्यू असते फेंगशुईमध्ये, तुम्हाला मे बी माहीत असेल. सो मेनली हे टेम्पलच्या जवळ हे फाउंटन्स वगैरे करतात एक पॉझिटिव्ह एनर्जीसाठी. मी ट्राय करेल जर मी तुम्हाला झूम करून दाखवू शकलो फिशेस. बघा आता ऑरेंज कलरचा फिश दिसतोय तुम्हाला.
Diese drei, die anderen sind aufeinander.
So आता आपली जर्नी ऑलमोस्ट सध्याची संपायला आलेली आहे. सो आता मी पुन्हा on the way to my home आहे. तो बरंच काही काम आहे. फर्स्ट टाईम व्लॉग करतो, I think editing खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे याचा. सो कॅमेरा खूप छान आहे, त्याच्यात खूप सारे फीचर आहे. इवन मी 180 डिग्री रोटेशन वगैरे खूप सारे फीचर्स एक्सप्लोअर केलेले आहे. सो फर्स्ट टाईम असल्यामुळे जर एवढा परफेक्ट नसेल झाला तर I am really sorry, पण मी ॲज अ फर्स्ट टाईम मी ट्राय भरपूर केलेला आहे माझा. सो मेनली जेव्हा व्लॉगर्स बोलता तेव्हा असं वाटतं की म्हणजे पब्लिकमध्ये ते बोलतात तेव्हा खूप हेजिटेशन वाटतं की नाही लोकं काय म्हणतील वगैरे. पण I think जर तुम्ही हाँगकाँगमध्ये असाल तर इथं हेजिटेशन एवढं तुम्हाला फील नाही होणार, कारण की लोकं एवढे तुमच्याकडे <laughs> बघत वगैरे नाही. सो तुम्ही कम्फर्टेबल असता जेव्हा पण शूट करताय कॅमेऱ्यात. बट मेनली आहे DJI Pocket Osmo 3 मी यूज करतो, तर मेनली सगळे लोकं त्याच्याकडे बघतात कारण की हा खूप ट्रेंडिंग कॅमेरा आहे. सो इथंसुद्धा खूप अट्रॅक्शन आहे त्यांना या कॅमेऱ्याचं. सो पुन्हा एक छोटंसं टेम्पल आहे, असे खूप बंच ऑफ टेम्पल्स आहे इथं. सो चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.
Thank you.